नमस्कार मित्रांनो, दुपारचे बारा वाजत आहे. आज चौदा मे. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट तर काही भागांना गारपिटीचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये आता लगेच दुपारनंतर पावसाचा जोर आहे तो वाढणार आहे, कोणत्या भागांमध्ये रात्रीपर्यंत मध्यम ते जोरदार वादळी पावसाची शक्यता आहे. सकाळच्या अपडेटमध्ये मित्रांनो मोठा बदल झालेला आहे. सध्याच्या स्थितीला आपण स्क्रीनवर बघू शकता, कोकण किनारपट्टी आणि आसपासच्या परिसरावर एक हवेचे जोड क्षेत्र बनताना बघायला मिळत आहे. इकडून अरबी समुद्रातून येणारे वारे आणि इकडून पूर्वेकडून येणारे वारे यांची जोड क्षेत्र या परिसरामध्ये बघायला मिळत आहे. यामुळे मित्रांनो या परिसरामध्ये दुपारी आणि दुपारनंतर लगेच ढगाळ स्थिती निर्माण होऊन पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे, काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस वादळी वाऱ्यासह बघायला मिळण्याची शक्यता आहे. दुपारी आणि दुपारनंतर सर्वात आधी कोकण विभागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. त्यामध्ये दक्षिण कोकण, सावंतवाडी, राजापूर, रत्नागिरी या भागांमध्ये देखील सकाळच्यापेक्षा सकाळी जी अपडेट दिली होती त्यापेक्षा पावसाचं प्रमाण, पावसाचा जोर आहे तो कमी होताना बघायला मिळत आहे. हलक्या पावसाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. मुंबई तसेच पालघर, गोरेगाव, ठाणे या भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. तुरळक भागामध्ये उत्तर कोकणामध्ये पावसाची शक्यता. पुणे, सातारा आणि सांगलीच्या पश्चिम पट्ट्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस तुरळक ठिकाणी, हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता काही ठिकाणी आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये देखील दुपारी आणि दुपारनंतर वातावरणात बदल होईल, ढगाळ वातावरण निर्माण होईल. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. इतरत्र विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. पावसाचा जोर नाशिकमध्ये आणि आसपासच्या परिसरात देखील आज दुपारनंतर काहीसा कमी होताना बघायला मिळत आहे. तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. वादळी वारे काही भागांमध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत बघायला मिळू शकतात. उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरात देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. पावसाचा जोर पश्चिम पट्ट्यामध्ये ठिकठिकाणी आहे. हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता नंदुरबारचा पश्चिम परिसर, नवापूर, अहवा वगैरे या परिसरामध्ये काही काही ठिकाणी आपल्याला पाऊस बघायला मिळेल. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण असल्यामुळे ठिकठिकाणी पावसाची शक्यता. या व्यतिरिक्त मित्रांनो मराठवाड्यात देखील आज पावसाचा जोर आहे तो काहीसा कमी होताना बघायला मिळत आहे. विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. तुरळक भागामध्ये पावसाचा जोर राहील. त्यामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव तसेच आसपासचा परिसर या भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण बघायला मिळेल. तुरळक भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता एकदम कमी ठिकाणी किंवा तुरळक ठिकाणी, हलक्या पावसाची शक्यता काही ठिकाणी.
अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण दुपारनंतर निर्माण होईल. तुरळक भागामध्ये हलका पाऊस होऊ शकतो. नागपूर विभागामध्ये देखील पावसाचा जोर कमी आहे. बहुतांश भागामध्ये शक्यता जरी नाहीच्या बरोबर असली तरी पण काही भागामध्ये दुपारनंतर जोरदार वारे बघायला मिळतील. तुरळक ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळू शकतो. सकाळच्या अपडेटमध्ये मित्रांनो हा मोठा बदल झालेला आहे. सकाळच्या अपडेटमध्ये दक्षिण कोकणामध्ये थोडासा पावसाचा जोर आहे तो जास्त प्रमाणात दिसत होता. तसेच राज्याच्या दक्षिण भागामध्ये जसं की नांदेड, लातूर, धाराशिव तसेच सोलापूर, इकडे चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये पावसाचा जोर बऱ्यापैकी होता. परंतु जे जे काही वातावरण आहे हे दक्षिण पूर्व परिसराकडे सरकल्यामुळे पावसाचा प्रभाव आहे तो काहीसा कमी होताना आज आपल्याला बघायला मिळत आहे. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे, ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. पुणे विभागातील सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. तुरळक भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. ही होती आत्ताची दुपारनंतरची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.